नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे अ, सुट्टीचा दिवस, सगळ्यांना सुट्टी असते, संडे आहे आज. आणि आज आहे नॉनव्हेज खाण्याचा दिवस पण आहे. तर आज मी संध्याकाळी नॉनव्हेज बनवणार आहे, <clears throat> सकाळीच नाही बनवणार, कारण संतोषला सुट्टी नसते, त्याला ऑफिसला जायचं असतं, त्याच्यामुळे त्याला टिफिन बनवावं लागतं. अ, तर त्याच्यासाठी आज अ, चपाती आणि छोलेची भाजी बनवलेली. तर अ, त्याने तर टिफिन नेलेली आहे. आम्ही पण नाश्ता सकाळी तोच केलेला आहे, छोलेची भाजी आणि चपातीचा. आणि संध्याकाळी संतोषा सांगणार आहे येताना फिश घेऊन ये, नाहीतर मी विचार तर करते आज की मीच जाणार आहे फिश आणायला आमच्या <clears throat> म्हणजे वॉक करूनच जाणार, जरा वॉक पण होईल माझा. विचार करते आज संध्याकाळी वॉक करत करत, पण जर पाऊस नसला तर, पाऊस आला तर मी नाही जाणार, पाऊस नसला तर मी जाईन चालत. तरी पण चालत अर्धा ते पाऊण तास, पाऊण तास नाही एवढा, पण अर्धा तास तर कन्फर्म लागतोच आम्हाला फिश मार्केटपर्यंत जायला. तर विचार करते अ, जाईन आणि फिश घेऊन येईन, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि खूप दिवस झाले आम्ही कुठेच गेलेलो नाही आहोत. या गणपतीमध्ये गावाला जाणार होतो, ते संतोषा सुट्टी नसल्यामुळे ते पण जाता नाही आलं आम्हाला. थोडं बरं वाटतं कुठे बाहेर गेलं का थोडं आपल्याला पण चेंज वाटतं, हे ना केसर? केसर पण वाट बघते कधी बाहेर जाणार आहोत आपण. <laughs> पहिल्यांदा आम्ही एवढं फिरायचं नाही, पण अ, गावाला अ, म्हणजे आता ह्या चार पाच वर्षापासून आम्हाला गावाला जायची सवय लागली, कारण आम्ही घर वगैरे पण बांधलं गावचा, त्याच्यामुळे आम्हाला सारखं आम्ही जातो, म्हणजे अ, वर्षातून दोन तीनदा तरी आमची फेरी होतेच गावाला. तर ह्यावेळेस कसं झालं आहे, मे महिन्यात गेलेलो तेवढंच, त्याच्यानंतर आम्ही गेलोच नाही गावाला. गणपतीत प- जातोच आम्ही आता ह्या चार पाच वर्षापासून तरी. मध्ये एक दोनदा गेलो नव् एकदा मला वाटतं गेलो नव्हतो आम्ही गावाला गणपतीत. बाकी मोस्टली आम्ही गणपतीत जातोच आहोत हल्ली आता या चार पाच वर्षापासून. तर ह्या वर्षी आम्हाला नाही मिळालं जायला, त्याच्यामुळे नाही तर थोडं चेंज वाटलं असं ते पण जरा बरं वाटतं. आणि पावसातून असं गावाला अजून छान वाटतं ना, तर तेही यावेळेस नाही जायला भेटलं आहे, त्याच्यामुळे <laughs> अजून आम्हाला ती एनर्जी जी म्हणतात ना ती आलेली नाही आहे. जर चेंज असलं की जरा आपल्याला पण थोडी एक एनर्जी मिळते ना. तर बघू आता कधी आम्हाला फिरायला जायला मिळणार आहे. तर मोस्टली आता दिवाळीच्या नंतरच जायला मिळेल, दिवाळीपर्यंत तर कुठे जायला नाही मिळणार. असंच कुठेतरी इथे जवळपास गेलो तर जाऊ, तर तेव्हा पण तुम्हाला दाखवूच आम्ही. आणि आता अं, आता तरी आम्ही थोडासा रिलॅक्स टाईम आहे आमचा. आता थोडं आम्ही टी व्ही बघणार आणि मग नंतर अं, घरची कामं तर आहेतच चालू. तर आता नंतर भेटते मी तुम्हाला, मोस्टली तर मी तुम्हाला आमच्या फिश मार्केटला जाताना दाखवेन. चला, तर मी तुम्हाला दुपारी सांगितल्याप्रमाणे मी फिश मार्केटला जाणार होती आणि तुम्हाला दाखवणार होती आमच्या अ, आमच्या इकडचं फिश मार्केट, पण मला नाही जमलं जायला फिश मार्केटला, थोडं काम होतं त्याच्यामुळे मला नाही जायला जमलं. नाही तर मी सांगणार होती संतोषा की तू पण ये तिकडे, मग आपण फिश घेऊया. पण मी संतोषा सांगितलं फिश घेऊन ये तू, मग त्याने आज फिश आणलेली आहे, तर त्याने माझं फेवरेट आणलेलं आहे आज बोंबील. मी त्याला सांगितलं होतं की बोंबील आण आणि दुसरं तुला काय हवं असेल तर म्हटलं आण, पण त्याने फक्त बोंबीलच आणले. तर म्हटलं चला आता बोंबील फ्राय करूया. तर आता मी जाते आमच्या किचनमध्ये बोंबील फ्राय बनवायला. केसर, तू बनवते का आज बोंबील? बोंबील फ्राय बनवते?
नाही, मला नाही आवडत मम्मी.
तुला आवडत नाही तर काय झालं? आवडत नाही तर बनवायचं नाही असं नाही, तर बनवायला तर शिकायला पाहिजे ना. खातेच बरोबर, हां, नाही असं नाही, फक्त तो मध्ये एक काटा असतो म्हणून खातेस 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 तू.
नाही खात मी. नाही खात. नाही खात. नाही.
तर आता चला आमच्या किचनमध्ये मी आता फटाफट एकदम बोंबील फ्राय बनवणार आहे, कारण भूक लागलेली आहे आणि खरं तर लेट झाला आहे. मी जरा कामासाठी गेलेली, त्याच्यामुळे थोडा लेट झाला आहे. त्यामुळे आता पटकन आता बनवतो. बरं झालं संतोषने करतो फिश नाही आली, नाही तर अजून लेट झाला असं जेवण बनवायला मला, कारण करी आणि फ्राय असं सगळं बनवत राहावं लागलं असतं. तर आता मी म्हटलं चल मग आता ॲक्च्युली आज मी दुपारी छोलेची भाजी बनवलेली, तर ती थोडीशी असं ग्रेव्ही टाईपच बनवली होती, त्यामुळे राईस बनवूया आणि जे आपण बोंबील आणले ते आपण फ्राय करूया. तर आता जाते मी आमच्या किचनमध्ये आणि बोंबील फ्राय बनवते. तर आता मी आलेले आहे आमच्या किचनमध्ये फिश फ्राय बनवायला. भात ऑलरेडी मी ठेवलेला आहे, मस्त गरमागरम भात असणार आहे सोबत, आणि छोलेची आमटी आणि आता फिश. तर आम्ही आणलेली आहे आज बोंबील आणलेले आहेत आणि छान फ्रेश भेटलेले आहेत बोंबील. या तुम्हाला दाखवते मी बोंबील कसे आहेत ते. हे बघा बोंबील मस्त आहेत ना, आणि मोठे पण आहेत हां, एकदम छोटे छोटे नाही आहेत, मस्त मीडियम साईज आहे, मीडियम आणि मोठे असे आहेत, मोठे पण आहेत त्याच्यात, छोटे नाही आहेत जास्त करून, मोठे मीडियम आणि मोठे आहेत. तर चला आता आपण त्याच्यामध्ये मीठ आणि मसाला टाकून घेऊया. मसाला टाकते, मालवणी मसाला आहे आमचा. थोडीशी हळदी घेते. ऑलरेडी मी बोंबीलमध्ये मीठ टाकलेलं होतं धुवून ठेवल्याच्या नंतर, त्याच्यामुळे आता थोडंसंच टाकते मी मीठ. आणि हे चार पाच कोकमं घेतलेली आहेत आणि आता पहिला आपण मिक्स करून घेऊया. आता हे जे कोकम आहेत ना, याला तर थोडंसं पाणी लागलेलं आहे ना, आपण थोडंसं याला ना असं चुरून घेऊया कोकमांना आणि ते परत आपण आपल्या बोंबीलला परत लावायचं आहे. म्हणजे छान आंबट चव लागेल आपल्या बोंबीलची, आंबट आणि तिखट असं. आता हे आपण परत मिक्स करून घेऊया, म्हणजे छान टेस्ट खूप छान येते याच्याने. तर आता आपल्याला जी बोंबलाच्या वरून कोटिंग करायचं आहे ते आपल्याला बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे रवा आणि बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी लसूण आणि कढीपत्ता. हे जेव्हा आपण बोंबील आपल्याला फ्राय करायचे आहेत ना तेव्हा त्या तेलामध्ये टाकायचं आहे. आणि हे मिश्रण मी ह्या ताटात घेते, कारण मोठा ताट असेल ना तर बरं पडतं आपल्याला कोटिंग करताना.
ह्याच्यात मी थोडंसं नमक टाकते. तवा ठेवलेला आहे गरम करायला. आता तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तवा झालेला आहे गरम. तेल थोडं गरम करून घेऊया, कारण ह्याला आपल्याला तेल चांगलं गरम पाहिजे आहे फ्राय करताना. आणि बोंबील फ्राय करायला जरा तेल लागतंच आपल्याला. तर आपण याच्यात कढीपत्ता टाकूया, लसूण टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. त्याला आपण याला कोटिंग करून घेऊया. आता पाच बोंबील राहिलेले आहेत तव्यामध्ये. आता हे पहिला एक मिनिट आपण गॅस फास्टच ठेवायचा आहे, नंतर गॅसला स्लो करून एखाद मिनिटभर अजून ठेवायचं आहे. आता थोडा गॅसला स्लो करूया. एक मिनिट मोठा होता गॅस. आणि आता ही जी मी तुम्हाला सांगितलं की एक मिनिटभर फास्ट गॅस ठेवायचा आहे, नंतर एक मिनिटभर स्लो गॅस ठेवायचा आहे, ही ट्रिक पण मला जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालेलं आणि मला बोंबील खूप आवडतात फ्राय खायला खायला फ्राय केलेली खायला. तर मी आमच्या इथे होत्या तर त्यांना मी विचारलेलं की त्या कसे बनवायचे, तर त्यांनी मला सांगितलेली ही ट्रिक की एक मिनिटभर फास्ट ठेवायचा आणि मग एक मिनिट स्लो ठेवायचा, कारण ते एकदम नाजूक असतात ना, आणि त्यामुळे जर स्लो ठेवला ना तर ते खाली चिपकू शकतात म्हणजे शिजे शिजेपर्यंत. तर फास्ट ठेवला ना तर पटकन जे खालची साईड जी असते ना ती मग ते क्रिस्पी होते आणि लगेच क्रिस्पी झाल्यावर आपण खरवडून काय करायचं ना तर ते तुटू शकतात. त्याच्यामुळे एक मिनिट पहिला स्लो ठेवायचं, म्हणजे मग ती क्रिस्पी साईड आहे ना ती तव्याकडून जरा सुटते. जसं आपण डोसा करतो, ते आपण डोसा कसा तव्याला लावतो तेव्हा कसा चिटकतो आणि मग नंतर तो जेव्हा शिजतो तेव्हा असा आपोआप वरती येतो. तीच पद्धत आहे ही. हा, तर आता एक मिनिट स्लो ठेवलेला आहे गॅस. आता आपण पलटी मारूया. मस्त सुटलेले आहेत पटकन असे. आता परत आपल्याला गॅसला फास्ट करायचं एक मिनिटभर. आता आपले बोंबील झालेले आहेत. आता आपण थोडंसं याला साईडला ठेवूया असं,
साईडला का म्हणून ठेवायचे?
अजून क्रिस्पी होतील जरा.
हो का?
हम्म.
आता मी हे जे कोटिंग आहे ना त्याच्यामध्ये थोडासा एक चमचा मसाला टाकणार आहे, कारण मला तिखट आवडतं. त्याच्यामुळे मी आधीची जी बॅच आहे त्याच्यामध्ये जास्त त्याच्यामध्ये तिखट नाही टाकलं होतं मी त्या वरच्या कोटिंगमध्ये, पण आता टाकणार आहे कारण
अरे हा, मी तेच मगाशी विचारणार होतो, मगाशी काना टाकले.
मी कारण केसरला मग खाणार नाही ना जास्त तिखट लागलं की म्हणून.
हा, मगाशी विचारलं मी तुला, मग काय बोललाच नाही.
आता दुसरी बॅच तेलामध्ये सोडते आहे.
तेल जास्तही पडलं काय का त्याच्यात?
नाही बरोबर आहे, बोंबील फ्राय करायला तेल लागतं, त्याच्याशिवाय बोंबील फ्रायची मजा नाही. झालेले आहेत माझे बोंबील फ्राय बनवून, बघा किती छान दिसत आहेत ना. आता खाऊन बघूया कसे आहेत ते. पण खूप छान फ्राय तर खूप छान झाले, एकदम सगळे परफेक्ट झाले, एकही बोंबील तुटला नाही मेन म्हणजे. चला आता खाऊन बघूया. आता मी बसलेलो आहोत जेवायला आणि <coughs> केसरला बघूया आवडतात का. केसरला खरं तर ना ते बोंबील खायचं म्हणजे थोडंसं टेन्शन येतं, कारण त्याला बारीक बारीक काटे असतात. ॲक्च्युली ते काटे आपण खरं तर खातो सुद्धा, पण तिला ते नाही जमत, तिला ते तोंडात आला का तिला ते नाही आवडत, म्हणून ती खात नाही. तर आता ती खाते हा, तुम्हाला दाखवण्यासाठी खाते खरं तर ती, आहे ना. <coughs> कसं आहे, तुझ्यासाठी कमी तिखट बनवलं आहे. आणि काटे ना केसर तोंडात घालायचं, काय काटे तोंडात घातलं ना काय करायचं, ते मांस चावून घ्यायचं आणि मग तो काटा आहे ना तो काढायचा पूर्ण आणि ठेवायचं बाजूला इथे असं. खरं केसरचं मेन आहे हे, तिला बोंबील खायचं मेन तेच टेन्शन असतं की त्याच्यात एकदम खूप बारीक बारीक आणि ते काटे खरं तर खाऊ पण शकतो असे असतात, पण ते तिला नाही जमत, त्याच्यामुळे ती नाही खात. आणि बाकी ते सुके बोंबील तर असतात ते तर पहिल्यांदा आम्ही तर लहान होतो तेव्हा म्हणजे मला जास्त तसे चटणी बनवतात ना बोंबलाची ती नाही आवडायची, पण ते असे सुके जे बोंबील आहेत ना ते असे तव्या तव्यावरती नाही कशावरती हा निखाऱ्यावरती, म्हणजे गावाला तसे निखाऱ्यावरती करायचे आणि इथे तर गॅसवरती असं ते गरम करायचे मस्त, ते मस्त काळे काळे करायचे ना, <laughs> वरून मस्त काळे काळे होतात.
निखाऱ्यावरती.
मग ते असं थोडंसं हे केलं का ते काळे काळे निघून जातं आणि मग ते कडक कडक लागतात एकदम ना रे.
हा.
ते तसे बोंबील खूप आवडायचे मला पण ते, पण ते लहानपणी. आता मला एवढं करतं बोंबील सुकेवाले बोंबील मला नाही आवडत, पण ओलेवाले बोंबील मात्र माझे फेवरेट आहेत, त्याच्यामुळे आज मस्त मी एन्जॉय करणार आहे बोंबील खात खात. आता मी बघते टेस्ट करून कसं आहे ग. खाशील ना का तुला काढून देऊ ते त्या काटा? नाही जमत तिला खायला, तिला मला काटा काढूनच द्यावं लागेल है ना. चावून चावून खायचं ते, आणि नाही जमत असेल तर काढून असं इथे बाजूला ठेवून देतो काटा. हं? तर आता मी पण खाऊन बघते कसं झालेलं आहे. मस्त एकदम मस्त झालेलं आहे. आता संतोषला पण भूक लागलेली आहे, संतोषला जेवण वाढलेलं आहे, आता संतोष बसेल जेवायला. बाकी तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ
किंवा
हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी तुम्हाला सपोर्ट करत राहा.
लाईक करा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
जय धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much, bye, good night.
Good night.